नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर पाच जुलैच्या प्रोमोमध्ये अमोल म्हणतो, बाबा तुम्ही मला घास भरवा. आता सगळे गोंधळून बघायला लागतात, पण अमोल पुन्हा ओरडतो, बाबा भरवा ना मला घास. अर्जुन म्हणतो, ठीक आहे भरवतो हा. तो आता आप्पीला घास भरवत असतो आणि दोघं पण इमोशनल होतात. अमोल म्हणतो, मा आता तू भरव. आप्पीचं तर अर्जुनवर खूप प्रेम असतं, त्यामुळे ती लगेच तयार होते आणि अर्जुनला प्रेमाने घास भरवते. आता अमोलला खूप आनंद होतो, तो टाळ्या वाजवायला लागतो. दोन्ही आजोबा बेडरूममध्ये येतात. त्यांच्यासमोर अमोल डोक्यात क्राऊन घालतो आणि म्हणतो, हे बघा. त्यावर लिहिलेलं असतं नियती. आता बापू आणि कदम ओरडतात, नियती. अमोल म्हणतो, बापू माझे मा आणि बाबा एकत्र आलेत, पण मला त्यांना कायमचे एकत्र आणायचे, त्यामुळे मी आज त्यांच्यासाठी नियती बनणार आहे. आर्याच्या आईंनी सांगितल्याप्रमाणे आर्या अर्जुनला फोन करते आणि म्हणते, अर्जुन सॉरी, काही जरी झालं ना मी असं नव्हतं वागायला पाहिजे. अर्जुन म्हणतो, तू आता जास्त विचार करतेस आणि राहिला प्रश्न मैत्रीचा, तर तुझी जागा माझ्या आयुष्यात कायमची आहे. आप्पी त्याचं बोलणं ऐकून त्याच्याकडे बघायला लागते. अर्जुनला याची जाणीव होते, पण आप्पी निघून जाते. तर तुम्हाला काय वाटतं, अर्जुन आप्पीसोबत योग्य करतो की अयोग्य, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.